वडील म्हणून मला वडील रामदास आठवले यांच्याकडून उत्तर हवंय. तुम्हाला तुमचा मुलगा काय झालेला पाहायचा आहे?
नाही, माझा मुलगा जो आहे तो आता त्याला जे राजकारणामध्ये त्यांनी यावं जर मला वाटत असलं तर तो काय येणार नाही आहे, कारण त्याला तेवढा इंटरेस्ट नाही आहे. त्याला थोडंसं फिल्ममध्ये काम करणं असेल किंवा बाकीच्या गोष्टीवर त्याचं लक्ष आहे. त्यामुळं भविष्यामध्ये तो एक चांगला ॲक्टर बनावा किंवा चांगला तो त्याने नाव कमवावं अशी माझी इच्छा आहे. आणि कुटुंबातल्या लोकांना सत्ता द्यावी अशा भूमिकेचा मी अजिबात नाही आहे. म्हणजे मी माझ्या नातेवाईक माझे अनेक आहेत, कुठल्या नातेवाईकाला मी तिकीट दिलेलं आहे किंवा काही सत्ता दिलेली आहे असं अजिबात नाही आहे. माझे काय
बरं, पण या मुलाखतीमध्ये एक खुलासा तुमच्या मनातून आला की रामदास आठवलेंना आपल्या मुलाला ऍक्टर झालेलं पाहायचंय.
हां
मला पटकन पुढचा प्रश्न आहे मग, वडील म्हणून एखादा सिनेमा मुलासाठी काढावा असं वाटेल?
नाही, एक तर मुलासाठी सिनेमा काढण्याचा प्रयत्न करेन, पण आता माझ्या डोक्यामध्ये आहे की पॅन्थर्स मुवमेंट जे आहे, म्हणजे प्रसादजी माझ्याकडे अनेक लोक येतात आणि त्यांना वाटतं की आता मी माझा पक्ष मी देशभरामध्ये वाढवलेला आहे.
जी
नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार आहेत, मणिपूरमध्ये माझा पक्ष रेकॉर्ड झालेला आहे, अंदमान निकोबारमध्ये माझा पक्ष आहे, लक्षद्वीपमध्ये माझा पक्ष स्थापन होणार आहे. तर मी दिल्लीला गेल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पक्ष वाढलेला आहे. तो तेवढा फार स्ट्रॉंग आहे असं नाही, पण तो वाढलेला आहे. तर आता पुढे माझ्या डोक्यामध्ये आहे की आणि माझ्याकडे अनेक लोक आले की माझ्यावर फिल्म काढायची आहे, पण मी बोललो की अशी फिल्म चालणार नाही आहे.
जी हां
तर फिल्म काढायची असेल तर पॅन्थर मुवमेंटवर काढली पाहिजे. ज्या पॅन्थरनी मोठा संघर्ष केलेला आहे, ज्या पॅन्थरनी ब्लॅक पॅन्थरची जी काय अमेरिकेतली ब्लॅक पॅन्थर होती त्याचा वारसा घेऊन किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा वारसा घेऊन आम्ही पॅन्थर चालवलेली आहे.
जी, अमेरिकेतली संकल्पना होती. बर,
तर अशा पॅन्थरवरती फिल्म निघावी अशा पद्धतीची आमची इच्छा आहे. त्यासाठी माझी चाचपणी सुरू आहे आणि त्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा ही फिल्म आहे, आंबेडकराईट फिल्म आहे, ती नक्षलवादी नाही, ती हिंसक नाही आहे, पण ती मिलिटंट आहे.
हां जी, बर,
अन्यायाच्या विरुद्ध प्रतिकार करणारी मोठी प्रचंड शक्ती ती आहे होती. तर अशी एक पॅन्थर जी आहे ती पॅन्थर पुन्हा सुरू करा अशाही पद्धतीची मागणी माझ्याकडे आहे, त्याचा विचार आम्ही करतो आहोत.
बिलकुल.
पण पॅन्थरवरती एक
आणि ही तशी पॅन्थर होती की ज्या पॅन्थरला त्यावेळेला शिवसेना घाबरायची.
बरोबर आहे का, म्हणजे शिवसेना घाबरायची, पण नंतर शिवसेना आणि पॅन्थर एकत्र आली म्हणजे
बाकी <laughs> नियतीच्या मनात काय असतं माहित नाही, पण तुम्ही पॅन्थरच्या वरच्या सिनेमाचा उल्लेख केलात, पटकन सांगून टाका, पॅन्थरवरच्या सिनेमात तुमचा मुलगा कोणाच्या भूमिकेत असेल, ढसाळांच्या, आठवलेंच्या की इतर कोणाच्या?
हां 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 नाही नाही, बोल असं काही आठवल्यांच्यावर अशी भूमिका असणार नाही आहे. म्हणजे पॅन्थर हा जो विषय आहे तोच पुढं त्यामध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. कुठली पात्र जी आहे ती पात्र अशी आणण्याचा प्रयत्न होणार नाही आहे.
जी,
तर ती पात्र अशीच असतील की एक पात्र संघर्षाची भूमिका मांडणारं पात्र आहे, पण लगेच दुसरं पात्र सांगतं की नाही नाही, हे करणं योग्य नाही आहे. तर अशी एक चांगली ती स्टोरी जी आहे, ही फिल्म जी आहे ती आर्टिस्टिक असेल आणि कॉमर्शियली असेल. त्यामध्ये गाणी अशी क्रांतिकारक असतील की लोकांना त्यामध्ये एक जबरदस्त त्यांना प्रेरणा मिळेल अशा पद्धतीची असतील. तर असा एक चाचपणी सुरू आहे.
क्या बात है.
वर्षभरामध्ये आम्ही त्याचा प्रयत्न करणार आहोत.
अगदी.